Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम खमंग कुरकुरीत एकदम खुसखुशीत छान अशा आळूवड्या कशा करायच्या ते पाहणार आहे. एकदम झटपट सोप्या पद्धतीने मस्त एकदम टेस्टी अशा आळूवड्या आळूवड्या आपण बनवलेल्या आहेत, छान झालेल्या आहेत. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त झालेले आहेत. साध्या सोप्या पद्धतीने पण टेस्टी एकदम झालेले आहेत. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडेल. बघा एकदम छान असा झालेला आहे, तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. आणि तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, सर्वप्रथम मी सात ते आठ मी आळूची पाने घेतलेली आहेत, लहान मोठी सगळीच घेतलेली आहेत अशी. इथे बघा मी आळूची पाने घेतलेली आहेत, बघा स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आळूची पानं, एकदम छान अशी आहेत बघा, ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता याच्यासाठी आपण वाटण बनवणार आहे. छान अशी आळूची पाने घेतलेली आहेत बघा. त्यासाठी मी इथे दहा ते पंधरा इथे हिरवी मिरची घेतलेली आहेत आणि इथे दहा ते पंधरा इथे लसूण पाकळ्या, छान अशी हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या भाजून घेतलेल्या आहेत. खमंग टेस्ट येते. हे छान असं मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर पण घातलेली आहे वाटताना मी इथे छान वाटण करून घेतलेलं आहे. आता त्यासाठी बेसन बघा, इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये या वाटीने दोन वाटी मी बेसन घालते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला, तुम्हाला कमी जास्त कसं हवं तसं. यामध्ये मी जो आपण ठेचा बनवलेला आहे मिरचीचा लसणाचा त्यामध्ये घालून घ्यायचा. दोन चमचे घातलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. अर्धा चमचा ओवा मी असा हातावर चोळून असा घालणार आहे, म्हणजे खमंग टेस्ट येते. कमी साहित्यात टेस्टी अशी अळूवडी झालेली आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि भरपूर अशी मी कोथिंबीर घालणार आहे. याच्यामध्ये आपण कमी साहित्य वापरलेलं आहे, भरपूर अशी कोथिंबीर वापरा आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण याच्यामध्ये लागेल तसं पाणी घालून छान असं हे याचं बॅटर बनवून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालत मी या पद्धतीचं बघा बनवून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही हे छान असं बनवून घेऊ शकता. बघा अजून थोडंसं मी पाणी घालते बघा, थोडंसं हे पातळच करणार आहे, जास्त नाही. बघा पटपट असं आपल्याला आळूच्या पानांना लावता येतं. तर सर्वप्रथम मी इथे बघा आळूचं पान घेतलेलं आहे आणि त्याच्यात पाठीमागचा देठ आपल्याला काढून घ्यायचा आहे बघा. आणि त्याच्या शिरा आहेत थोड्याशा आपल्याला अशा दाबून घ्यायच्या, म्हणजे छान असे रोल करता येतात. याचा पाठीमागचा देठ काढायचा अशा पद्धतीने आणि ज्या शिरा आहेत त्या अशा लाटण्याने थोड्याशा लाटून घ्यायच्या, म्हणजे छान रोल करता येतो. बघा मी याच्या आधीच्या पण व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, या पद्धतीने करून घेऊ शकता. बघा छान असं आपले बघा. आणि त्यामध्ये आता आपण मिश्रण लावून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला पातळ किंवा घट्ट जसं जाड हवं असेल तसं याला मिश्रण लावून घ्या. तुम्ही यावरती आळूची दुसरं पानसुद्धा लावू शकता. मी एकच पान लावून असं हे छान असं मिटवून घेतलेलं आहे. आता चाळण घेतलेले आहे मोदक पात्र आणि त्यामध्ये असं मी ठेवून घेते. सगळ्या पानांना मी लावून घेतलेलं आहे बघा. आता हे छान असं वाफवून घेणार आहे. त्यासाठी पाणी मी उकळायला ठेवलं होतं. पाणी छान असं उकळलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता यामध्ये आता हे मोदक पात्र आपण मोदक पात्राची चाळण ठेवून द्यायची, त्यावर झाकण ठेवायचं आणि पंधरा मिनटं छान असं हे आपण शिजवून घेणार आहे मीडियम फ्लेमवर. इथं पंधरा मिनटं झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. छान अशा वड्या आपल्या शिजलेल्या आहेत बघा, कलर चेंज झालेला आहे. आपण आता या वड्या हव्या त्या आकारामध्ये लहान मोठ्या तुम्ही कट करून घेऊ शकता. मी या आकारामध्ये कट करून घेते बघा. या पद्धतीने तुम्हाला हव्या तशा तुम्ही कट करून घेऊ शकता बघा. इथे मी बघा कट करून घेतलेले आहेत सगळ्या वड्या. आता त्यासाठी मी तेल गरम करायला कढईत ठेवलेलं आहे. वड्या तळून घेणार आहे. जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्या घालायच्या आणि एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या, म्हणजे चवीला छान लागतात आणि कुरकुरीत छान होतात बघा वड्या आपल्या. इथे छान अशा वड्या झालेल्या आहेत बघा. छान तळून घेते बघा मी. एकदम मीडियम फ्लेमवर आपण छान अशा कुरकुरीत तळून घ्यायच्या, म्हणजे एकदम आतून पण एकदम कुरकुरीत एकदम खमंग अशा तळल्या जातात बघा. वड्या छान अशा तळलेल्या आहेत बघा. इथे कलर बघा येतात किती छान आलेला आहे. मी या याच्यामधून काढून घेते बघा. प्लेटमध्ये मी काढून घेते वड्या आणि दुसऱ्या मी त्याच पद्धतीने तळून घेते बघा. तुम्ही बघू शकता याला कलर किती मस्त आलेला आहे. सगळ्या वड्या मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. इथे बघू शकताय तुम्ही, इथे सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत. एकदम छान एकदम मस्त अशा दिसायला पण किती मस्त दिसत आहेत बघा. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि चवीला पण छान होतात. कमी साहित्यात एकदम टेस्टी अशा वड्या बनवलेल्या आहेत आळूवडी. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, मस्त झालेल्या आहेत. तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही पण या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने अळूवडी नक्की बनवून बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.